shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षाची 7 सप्टेंबरपासून सुरुवात झाली आहे आणि सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षाचा शेवट होत असतो. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. यामुळे पितृदेवांचे आशीर्वाद मिळतात व पितृदोष देखील दूर होतो असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. या दिवसाला सर्व मोक्ष अमावस्या असेही म्हटले जाते. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. तसेच ज्या पितरांचे श्राद्ध राहून गेले असेल किंवा ज्यांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध हे आवर्जून करावे. जर आपण पितृपक्षामध्ये किंवा सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध केले नाही तर आपले पितृ हे वर्षभर उपाशी राहतात आणि ते आपल्याला दोष देत असतात, म्हणून आपल्याला प्रखर पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. या सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ शनिवारी 20 तारखेला रात्री 12:17 होणार आहेत आणि समाप्ती 21 तारखेला म्हणजेच रविवारी रात्री 1:24 होणार आहेत. उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या 21 तारखेला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहेत. यावर्षी सर्व पितृ अमावस्येला शुभयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग देखील आलेला आहेत. धार्मिक दृष्टीने सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. 21 सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी लावा असा एक दिवा. 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल, पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील. 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, नजरदोष दूर होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 4 उपाय सांगणार आहेत आणि हे चारही उपाय आपल्याला रविवारी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हे 100% प्रभावी आणि सात्विक उपाय असणार आहेत. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये हे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते, कारण ही amavsya खास करून आपल्या पितरांना समर्पित असते आणि हे उपायसुद्धा आपण पितरांसाठी करत असतो आणि यामुळे आपल्याला पितरांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्या जीवनात सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायाने पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्या जीवनातील अनेक संकट हे दूर होत असतात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्वपित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत नसेल, घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असेल, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही. जिथे आपण 1 रुपया कमवतो तिथे आपले 100 रुपये खर्च होतात. यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल किंवा कधी कधी कुटुंबामध्ये सदस्य फक्त मेहनत कष्ट करत असतात परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही, यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी येत असतात, पैशांच्या अडचणी येत असतात. त्यामुळे घरामध्ये कर्ज जे आहे तर ते सुद्धा वाढत जात असतं. आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा पहिला उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही कणकेचाच एक दिवा तयार करायचा आहे. नाही शक्य झालं तर मग तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल, पण कणकेचा दिवा जो असतो तर तो सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. कणकेच्या दिव्यासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात.
म्हणून शक्य असेल तर तुम्हाला कणकेचाच दिवा घ्यायचा आहे, नसेल तर मातीची पंती घ्यायची आहेत. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे, कारण कोणत्याही दिव्याचा स्पर्श हा जमिनीला होऊ नये असं म्हटलं जातं, म्हणून प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला हा दिवा आपल्या घरामध्येच किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये किंवा बेडरूममध्ये जी ईशान्य दिशा असते तर त्या ईशान्य दिशेला तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. म्हणजे या दिव्याची वात ईशान्य दिशेला येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्याच देवघरामध्ये हा दिवा लावला आणि या दिव्याची वात ईशान्य दिशेला केली तरीसुद्धा चालेल. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही अतिशय पवित्र मानली जाते. या दिशेला सर्व देवतांचे स्थान मानले जाते आणि जर आपण या सर्वपित्री अमावस्येला या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचे स्मरण करावे आणि असा हा दिवा आपल्या घरामध्येच ईशान्य दिशेला लावावा. यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते आणि घरात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. घरामध्ये पैसा येतो आणि सर्व आर्थिक स्थिती जी आहे तर ती आपली मजबूत व्हायला सुरुवात होते. हा दिवा तुम्ही ईशान्य कोपऱ्याला लावल्यानंतर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा जर तुम्ही कणकेचा घेतला असेल तर दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी दुपारी हा दिवा तिथून तुम्हाला उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. आणि हा उपाय करण्यासाठी जर तुम्ही मातीची पंती घेतलेली असेल तर ती तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. यासाठी आपल्याला कणकेचाच एक दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि जर नाहीच तुम्हाला शक्य झालं तर मग तुम्ही मातीचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला काळी जी वात असते म्हणजेच काळ्या रंगाची जी वात असते तर ती तुम्हाला लावायची आहे. जर तुमच्याकडे काळा धागा असेल तर त्याची वातसुद्धा तुम्ही तयार करू शकता. ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे तर ते तेल घाला आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी किंवा काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे.
प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. हा दिवा आणि हे ग्लासभर पाणी घेऊन तुमच्या घरामध्येच जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. या दिव्याची दिशासुद्धा म्हणजे जी वात असणार आहे तर ती सुद्धा दक्षिणेकडेच असावी अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पितृ जे असतात तर ते आपल्या वंशजांना म्हणजेच आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते त्यांच्या पितृलोकांमध्ये जात असतात आणि जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्या वाटेमधला अंधार दूर व्हावा यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो. जेव्हा त्यांच्या वाटेतील अंधार हा दूर होतो तेव्हा पितृ आपल्याला आशीर्वाद देऊन आपल्या आयुष्यातील जीवनातील अंधार जो आहे तर तो सुद्धा दूर करत असतात. जेव्हा तुम्ही सर्वपित्री अमावस्येला पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा लावता तेव्हा जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. प्रखर पितृदोषाचा त्रास देखील हा दूर होतो. हा दिवा तिथे तुम्ही लावल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः किंवा तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे किंवा पितृ अष्टकमचं पठण जे आहे तर ते तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळे भरपूर असं तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा कणकेचा दिवा तुम्ही घेतलेला असेल तर तो एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. त्याखालचे तांदूळसुद्धा मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. त्याचबरोबर मातीची पंती असेल तर ती तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. ग्लासमधलं पाणी हे तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय देखील तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घराजवळ एखादं तीर्थक्षेत्र असेल, एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल, तलाव असेल किंवा विहीर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 5 दिवे जे आहेत तर ते आवर्जून लावायचे आहेत. त्या प्रत्येक 5 दिव्यांना तुम्हाला एक पांढरं फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. दिवे लावताना त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. लांब कापसाची वात लावायची आहेत आणि यानंतर प्रत्येकी दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. पितरांचं स्मरण करून तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आपले पितृ जे असतात तर ते अशा पाण्याच्या ठिकाणी वास करत असतात. मग ते तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर हे दिवे तिथे तुम्हाला लावायचे आहेत. आणि जर तुमच्या घराजवळ तलाव, विहीर नसेल तर मग तुम्ही तुमच्या घरामध्ये जे पिण्याचा माठ असतो, फिल्टर असेल, हंडा असेल तर तिथे तुम्ही हे दिवे जे आहेत तर ते लावू शकता, कारण तिथे सुद्धा आपल्या पितरांचा वास असतो.
जेव्हा सर्वपित्री अमावस्येला तुम्ही हे दिवे लावता तेव्हा पित्र जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या मुलाबाळांना सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची प्रगती होत असते. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, तिन्ही सांजेच्या वेळी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सायंकाळी 5:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे किंवा एक कणकेचा दिवा तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल, परंतु कणकेचा दिवा घेतला तर अतिशय उत्तम राहील. कणकेचा दिवा जो आहे तर तो चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे, म्हणजे चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला हा चौमुखी दिवा बनवायचा आहे. आणि जर तुम्ही मातीची पंती घेतलेली असेल तर एक मुखीच हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे, परंतु एक मुखी दिवा बनताना आपण प्रत्येक वेळी दोन वाती वापरत असतो, तर दोन ऐवजी आपल्याला चार वाती एकत्र करून चार वातींची एक वात तयार करून त्या मातीच्या पंतीमध्ये घालायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं नसेल तर तिळाचं तेल घाला आणि तेही नसेल तर जे साधं तेल आहे ते तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा आपल्याला ठेवून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात, तिथून ते आपल्याकडे पाहत असतात आणि जर त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण काही उपाय केले तर ते आनंदी होतात, आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जात असतात. म्हणून असा एक दिवा जो आहे तर तो घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेमध्ये लावायचा आहे, सकाळी लावण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दिव्यांचे अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. मागच्या वर्षी सुद्धा मी तुम्हाला हे उपाय सांगितले होते आणि बऱ्याच जणांनी हे उपाय केले सुद्धा होते. त्या उपायांचा त्यांना फळ देखील प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून या सर्व पित्री अमावस्येला हे उपाय नक्की करा. पितृपक्षामध्ये तुम्ही कोणत्याही सेवा केल्या नसतील, कोणतेही उपाय केले नसतील, परंतु सर्व पित्री अमावस्येला तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.